कैलास नागरेंच्या कुटुंबियांना ठाकरे गटाची मदत, दानवेंच्या हस्ते पाच लाखांचा निधी सुपूर्द. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज सत्तावीस मार्चला शिवनी आरमाळ येथे भेट दिली. चौदा गावांसाठी सिंचनाच्या पाण्याचा लढा उभारून बलिदान केलेले शेतकरी स्वर्गीय कैलास नागरे यांच्या कुटुंबियांची नामदार दानवे यांनी सांत्वनपर भेट घेत कुटुंबियांना आधार दिला, धीर दिला. आणि यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या पुढाकारातून जिल्हा शिवसेनेच्या वतीनं पाच लक्ष रुपयांचं बचत ठेव स्वरूपातील एफ डी निधी नागरे कुटुंबियांकडे नामदार दानवे यांच्या हस्ते सोपवण्यात आला. आतापर्यंत अनेक नेते आले आणि पोकळ आश्वासन देऊन गेले, मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं कर्तव्य निधी दिल्याच्या भावना ग्रामस्थांनी बोलून दाखवल्या. यावेळी दानवे यांनी कैलास नागरे यांच्या कुटुंबियांकडून आणि ग्रामस्थांकडून पाणी समस्येची माहिती घेतली. यावर बोलताना नामदार दानवे म्हणाले, मराठवाड्याला विदर्भाला पाणी मिळू नये यासाठी एक लॉबी काम करते आहे. कैलास नागरे यांची आत्महत्या नाही तर बलिदान आहे, कारण कैलास यांनी केवळ स्वतःपुरता विचार केला नाही. चौदा गावांच्या सिंचनाचा प्रश्न सुटला पाहिजे ही कैलास यांची भावना होती. पाणी मिळवण्याच्या या लढ्यात शिवसेना आपल्या सोबत आहे. दहा एप्रिलच्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत मंत्रालयात बैठक लावू असा शब्द यावेळी दानवे यांनी दिला आहे.
एक आदर्श शेतकरी असलेले कैलास नांगरे, एक नाविन्यपूर्ण शेती करणारे कैलास नांगरे यांना आत्महत्या करावी लागते, हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं, या भागाचं. कारण यांची मागणी जी होती, खडकपूर्णा प्रकल्प जो इथे आहे, या खडकपूर्णाच्या माध्यमातून चौदा गावांना पाणी मिळावं. आता याच्यात नियम कायदे मलाही माहिती आहे, परंतु त्यांनी काय खडकपूर्णाचं धरणाचं पाणी कोणासाठी राखीव असेल, हे राखीव पाणी मागितलेलंच नाही आहे. जे ओव्हरफ्लो होतं, वाया जातं, ते पाणी मागितलेलं आहे. आणि एकशे दहा मीटर फक्त काम करायचं. कोणीतरी अधिकाऱ्याने मिसगाईड माननीय मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे. एकशे दहा मीटरची चारी करणं एवढंच काम आहे आणि त्यासाठी जागा, भूसंपादन, कोणताही खर्चसुद्धा नाही आहे. आणि मला वाटतं या कारणाहून एक शेतकरी, एक तरुण आत्महत्या करतो, हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. निश्चित परिवार, मुलं आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, हुशार मुलं आहे, परिवार आहे, वडील आहे, पत्नी आहे, या सगळ्यावर जो दुःख पडलं, मला असं वाटतं दुःख तर कोणी कोणाचं वाटून घेऊ शकत नाही, परंतु एक भेट देण्यासाठी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने आज आलेलो. शिवसेना पक्षाच्या वतीनं जी काही शक्य आहे ती मदतसुद्धा आम्ही या कुटुंबियांना दिलेली आहे, परंतु तेवढ्यापुरतं ते काही करणं ते तर सगळ्यांची जबाबदारी. परंतु सगळ्यात आधी कैलास नांगरेंच्या ज्या भावना होत्या, पाणी, मला वाटतं एक सिंचनाचा विषय या महाराष्ट्राचा, सरकार तर मोठ्या मोठ्या घोषणा करतो, एकीकडे विदर्भामध्ये शा अठ्ठ्याहत्तर हजार कोटीचा प्रोजेक्ट, एकीकडे मराठवाड्यात शेहेचाळीस, प्रत्यक्षात कुठंच काही नाही आहे.
प्रत्यक्षात ह्या सिंचनाचे प्रकल्प कागदावर आहे. जुने साठ साठ दो एकोणीसशे साठचे, सदुसष्टचे, सत्तरचे प्रकल्पसुद्धा अजून पूर्ण झालेले नाही. आणि म्हणून निश्चित या निमित्तानं कैलास नांगरेंनी ज्या पद्धतीनं आपला जीव एक प्रकारे या सिंचनासाठी, शेतकऱ्यांसाठीच दिलेला आहे, त्याचं एक बलिदान आहे. आणि मला असं वाटतं या भागातील जनतेला पाणी मिळालं पाहिजे, हे जर झालं तरच त्यांचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही. आणि मला वाटतं ते व्यर्थ जाऊ नये याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.